आषाढ तळण्यासाठी अफलातून चवीच्या या पुऱ्या करूया. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी Damyanti तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या पुऱ्या तर आहेत, पण या एकदम वेगळ्या चवीच्या आहेत, तेव्हा या आषाढामध्ये करून बघायला अजिबात विसरू नका. तर या पुऱ्यांना आंबट घाऱ्या किंवा आंबट पुऱ्या असं म्हणतात. एवढ्या छान खमंग खुसखुशीत आणि 8 दिवस टिकणाऱ्या होतात. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. जसं जसं आपण तेलात सोडत जातो ना तसं तसं टम्म अशा फुगतात, मस्त असा रंग येतो आणि चविष्ट सुद्धा होतात. यासाठी आपल्याला अगदी थोडीशी कणिक लागणार आहे. तर ही जी कणिक आहे ना ती आपल्या घरी नेहमी उपलब्ध असते. या कणकेपासूनच चविष्ट असे खमंग पदार्थ तयार करूयात. तर आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्यानंतर 1 चमचाभर ओवा घालून घ्यायचा. आता ओवा घातल्यानंतर अर्धा चमचा हिंग घालून घ्यायचा. हे सगळं साहित्य मस्त अशी चव आणतं. आता त्यानंतर मोठे 2 चमचे जिरे घालून घ्यायचे. जिरे पूड घालून घ्यायची. जर आवडत असेल तर अख्खे जिरे घातले तरीही चालेल. नंतर चवीनुसार लाल तिखट घालून घ्यायचं. जेवढं तिखट ना तेवढ्या चविष्ट होतात. आता हे सगळं मिश्रण छान असं आपण हलवून घेऊयात. कणकेमध्ये हे सगळं एकजीव करून घ्यायचं आणि नंतर चिरलेली कोथिंबीर एक मूठभर घालून घ्यायची. कोथिंबीर ऑप्शनल आहे, जर का तुम्हाला हवी असेल तर घाला, नसेल नाही घातली तरीही चालेल. आणि त्यानंतर 2 चमचे रवा घालून घ्यायचा. आता हा मोठा चमचा आहे, असे 2 चमचे रवा घालायचा म्हणजे पुऱ्या आपल्या टम्म फुगलेल्या राहतात आणि अगदी कुरकुरीत सुद्धा होतात. आता हे सगळं साहित्य एकत्र करून घेऊयात आणि नंतर यामध्ये आता आपला सिक्रेट आणि महत्त्वाचा पदार्थ आपल्याला घालून घ्यायचा आहे. पण त्याआधी 1 चमचाभर तेल घालून घेऊयात आणि तेल सगळ्या कणकेला चोळून घ्यायचं. जेवढं व्यवस्थित चोळलं जाईल तेवढी कणिक सॉफ्ट होते, पटकन भिजते आणि हे पीठ छान असं तयार होतं. तर आता आपल्याला पीठ भिजवण्यासाठी अजिबात पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर इथं मी ताक वापरले. 1 ग्लास भरून ताक घ्यायचं. ताक जर का आंबट असेल ना तर फारच छान. आणि मग हे ताक जे आहे त्या ताकामध्ये आपण ही कणिक भिजवणार आहोत. हे बघा, मस्त असा गोळा तयार करून घ्यायचा. हातानेच भिजवायची, अगदी घट्ट नाही आणि अगदी सैल नाही. जसं जसं लागेल ना तसं तसं ताक घालत जायचं. हे बघा, मस्त असा गोळा तयार झाला. आता हा गोळा आपण जेवढा मळून घेऊ ना तेवढ्या आपल्या पुऱ्या छान होतात. रंग तर बघा किती छान आलाय. आता हे झाकून ठेवूयात अगदी 5 मिनिटासाठी. तोपर्यंत इकडं पोळपाट लाटणं घेते. आता या पोळपाटावरती आपण याच्या छोट्या छोट्या पुऱ्या लाटून घेऊयात. अगदी लहान मुलं करू शकतील इतकी सोपी रेसिपी. आणि या कामात ना मुलांना खूप लुडबुड करायला आवडतं, तेव्हा या पुऱ्या मुलांना लाटायला लावल्यात ना तरी काही हरकत नाही. तर हे बघा, कणकेचा गोळा सॉफ्ट मस्त असा तयार झालाय. एकदा फक्त तेलाचा हात लावून तयार करून घेऊयात आणि याच्या छोटे छोटे गोळे करून घेऊयात. या पुऱ्यात ना 8 दिवस खूप छान टिकतात. तुम्ही प्रवासाला जाताना घेऊन जाऊ शकता किंवा मुलांना डब्यामध्ये खाऊ म्हणून सुद्धा देऊ शकता. अगदी खुसखुशीत होतात. आपण रवा वापरलेला आहे, त्या रव्यामुळं त्या कुरकुरीत सुद्धा होतात. आता कसं ते पुढे जाऊन तुम्ही पाहाच. तर हे बघा, अगदी हलक्या हातानं छान अशी पुरी लाटून घेतली. अगदी तुम्हाला असं एक एक करून लाटायची नसेल तर मोठी चपाती लाटून वाटीच्या साहाय्यानं त्याच्या पुऱ्या करून घेतल्यात ना तरीही चालेल बरं का. आणि हे बघा, कोथिंबीर ही जी आहे ना ती आत्ता बाजारात खूप मुबलक प्रमाणात मिळते, त्यामुळं भरपूर जरी वापरली तरीही चालेल, त्याचा खमंगपणा फार छान येतो. आता हे तेल तापले का बघूयात. तेल तापले, तेलामध्ये जेवढ्या मावतील तेवढ्या म्हणजे 2-3 असं करत करत आपण तळून घेऊयात. अगदी वेगळी आणि नवीन रेसिपी फक्त तुमच्यासाठी. तेव्हा व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओ लाईक करायला, चॅनल सबस्क्राईब करायला आणि मला सपोर्ट करायला अजिबात विसरू नका. पूर्वीपासून असं म्हणतात की आषाढ तळावा, श्रावण भाजावा आणि भाद्रपद उकडावा. या ठरलेल्या महिन्यामध्ये ठरलेल्या सीझनचे पदार्थ खाल्ले ना तर आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि यातूनच आकाड तळणं किंवा आषाढ तळणं ही पद्धत आली असावी. श्रावणामध्ये मस्त खमंग भाजलेले पदार्थ जसं की थालीपीठ किंवा कडबोळी, चकली असे पदार्थ श्रावणामध्ये केले जातात. अगदी मंगळागौरीला सुद्धा भाजलेले पिठाचे पदार्थ केले जातात, वडे केले जातात. आणि भाद्रपद महिन्यामध्ये मात्र उकडपोळी किंवा दिंड असे पदार्थ केले जातात. तर खरंच आपली ही खाद्य संस्कृती जी आहे ना ती खूप छान आहे आणि ही फक्त महाराष्ट्रामध्येच बघायला मिळत असेल असं मला तरी वाटतंय. असेच महाराष्ट्रीयन नवनवीन छान छान पदार्थ बघायसाठी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, हा पदार्थ म्हणजे या पुऱ्या तुम्ही याआधी कधी खाल्ल्या आहेत का, कुठं खाल्ल्या आहेत हे पण मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. मस्त एकदम छान अशा तयार होतात. मला तर वाटते की या पुऱ्या पहिल्यांदाच आपण करत असू तेव्हा सगळ्यांनी एकदा नक्की करून बघा. आणि महत्त्वाची टीप म्हणजे तुम्हाला जर का कडक पुऱ्या हव्या असतील ना तर थोडंसं पातळ लाटा. पातळ लाटल्या की तळताना त्या फुगणार नाहीत आणि मग त्या कडक होतील. आणि मऊ गुबगुबीत फुगलेल्या मस्त अशा हव्या असतील ना तर थोड्याशा जाडसर लाटा. तेलामध्ये छान रंग येतोपर्यंत दोन्ही बाजूनी अल्टीपल्टी करत तळून घ्यायच्या. शेवटी तुम्हाला दाखवतेच किती खुसखुशीत कुरकुरीत झालंय. म्हणजे वरचा भाग जो आहे तो एकदम कुरकुरीत आणि आतून एकदम सॉफ्ट. तर चला तयारीला लागा. एकतर मुलांच्या शाळा चालू आहेत, मधल्या वेळचा खाऊ हवा असतो, डब्याला द्यायला काहीतरी हवं असतं किंवा अगदी चहासोबत सुद्धा हवं असतं. तर विकतचे पदार्थ खाण्यापेक्षा घरगुती तयार केलेले हे चविष्ट पदार्थ एकदा नक्की करून बघा. हे बघा, मस्त अशा आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत, छान झालेल्या आहेत. थोड्याशा कडक पण तळल्या आणि थोड्याशा मऊ पण केल्यात तुम्हाला दाखवण्यासाठी. तर आता या गार झाल्यानंतर मी डब्यामध्ये भरून ठेवते. ज्या त्या भागाची ना खाद्यसंस्कृती असते आणि घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्येच चविष्ट आणि पौष्टिक पदार्थ आपण करतो. तर आता ही जी आहे ना ती आंबट पुरी म्हणून ओळखीची आहे किंवा कदाचित याला आंबट घाऱ्या असं सुद्धा म्हणतात. तेव्हा तुम्ही काय म्हणता ना ते कमेंट करून मला सांगायला अजिबात विसरू नका. आणि म्हणतो आपण असं की डब्यात घालून ठेवल्यानंतर 8 दिवस टिकतात, 10 दिवस टिकतात. हो, पण डब्यात भरायला शिल्लक राहायला पाहिजेत की नको? एकाच वेळी संपून जातील एवढ्या मस्त आणि चविष्ट होतात. तर आता तुम्हाला दाखवते. हे बघा किती छान फुगल्यात, मस्त एकसारख्या झाल्यात. वरचं हे बघा, हा असं खुसखुशीत कुरकुरीत झाले आणि आतमधून एकदम मऊ झाले. कोथिंबिरीचा वास जो आहे तो खूप छान येतोय. आणि जर का तुम्हाला जास्ती दिवस टिकवायचे असतील तर कोथिंबीर नाही वापरली तरीही चालेल, पण एकदा करून मात्र नक्की पहा.